वटसावित्री पौर्णिमा शहरात मोठ्या उत्साहात साजरी, महिलांनी दीर्घायुष्यासाठी केली प्रार्थना. बुलढाणा शहरात विविध ठिकाणी वटसावित्री पौर्णिमा पारंपरिक उत्साहात आणि श्रद्धेने साजरी करण्यात आली. विवाहित महिलांनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी वटवृक्षाची पूजा केली. सकाळी लवकरच महिलांनी नटून थटून मंदिरामध्ये आणि वटवृक्षाच्या आसपास गर्दी केली होती. शहरातील विविध ठिकाणी आणि सार्वजनिक ठिकाणी असलेल्या वटवृक्षाच्या जवळ महिलांनी पारंपरिक वेशभूषा करून, सोळा शृंगार करून पूजा केली. त्यांनी वटवृक्षाला सुतू गुंडाळले, हळद कुंकू वाहिले, फुले अर्पण केली आणि मनोभावाने प्रार्थना केली. एकमेकींना वाण देऊन आणि एकमेकीचे आशीर्वाद घेऊन महिलांनी या सणाचे पवित्र जपले. यावेळी अनेक महिलांनी एकत्र जमून सावित्री आणि सत्यवानाच्या कथाचे वाचन केले. वटपौर्णिमेमुळे महिलांना एकत्र येऊन आपल्या संस्कृती आणि परंपरेचा अनुभव घेता येतो. पतीच्या दीर्घायुष्यासाठी केलेली प्रार्थना मनाला शांती देते, असे एका गृहिणीने सांगितले. शहरातील विविध भागात स्थानिक संस्थांनी वटपौर्णिमेनिमित्त विशेष पूजा आणि कार्यक्रमाचे आयोजन केले होते. पर्यावरण रक्षाचा संदेश देण्यासाठी काही ठिकाणी महिलांनी वटवृक्षाची लागवड देखील केली. एकंदरीत शहरात वट सावित्री पौर्णिमा मोठ्या उत्साहात आणि खेळीमेळीच्या वातावरणात साजरी झाली, ज्यामुळे पारंपरिक मूल्याचे जतन आणि सामाजिक एकोपा अधिक दृढ झाला. बुलढाणा माझा न्यूज, बुलढाणा.
माझ्या सर्व मैत्रिणींना वटसावित्रीबद्दल खूप खूप मनस्वी शुभेच्छा. आजच्या दिवसाचं वटपौर्णिमेचं महत्त्व असं आहे की आजच्या दिवशी सावित्रीने आपल्या पतीला सत्यवानाला यमराजाच्या तावडीतून, मृत्यूच्या दाढेतून वापस आणलं होतं. त्याच्यामुळेच आजचा वटपौर्णिमेचा दिवस साजरा करतात आणि आपल्या पतीसाठी दीर्घायुष्य, आरोग्य यासाठी त्या कामना करतात. हेच आजच्या दिवसाचं महत्त्व आहे.